जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे, जिथं संत आहे तिथं विवेक आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, जिथं सुमन आहे तिथं वन आहे, जिथं भाग्य आहे तिथं उल्हास आहे, जिथं राव आहे तिथं कटक आहे, जिथं सज्जन आहे तिथं सोयरीक आहे, जिथं वन आहे तिथं आग आहे, जिथं गुरु आहे तिथं ज्ञान आहे, आणि जिथं ज्ञान आहे तिथंच आत्मदर्शन आहे. हो, कीर्तनाला सुरुवात करायची आहे, त्याआधी कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रवाणी बसायचं नाही. हा, ते तोंड सोडून दे, डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तंगडेवर करंगुडी फाकवा यायचं यायचंच नाही. लांब उभं राहायचं, पहिलं पंक्तील जेवायचं, चांगला चपोजोड पाहायचा. पण भामटेवणे आपले अहो इथं येऊन असं बसतोय आणि तसंच मी याला मग आपल्या कीर्तनाला भामटेवानी बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं, नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणा, तुझ्या म्हणा च्या त्या दुधाचा च्या, ते जमणार. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
ए नको खेद करू कोण.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, चिंता.
विठाल विठाल.
हर विठाला विठाला विठाला.
चिंता बिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून करायचं काय? बरं का आपल्या हातात आहे. अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर बदलून देईन. अहो ही बल्बची गॅरंटी हे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोसनात न्याला. बरं बल्ब घेणाराची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवा गेला आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला नाही. म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता कर हसत खेळत जगायचं, राहायचं तरी किती दिवस आहे हसत जगायचं. आणि एक वाक्य सांगू का, हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असतात, लय धोकादायक. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफड्याबाज असतात. हो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भैमुंगाला पाला जास्त असतो त्याला सांगा का नाही? असंच हसणं ईश्वराने दिलेली देणगी आहे, हसलं पाहिजे असं जा. आणि चिंता बिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, चिंता करून काय उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टी ती कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं महिला मंडळ? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का बा सर माणसांपैकी आलाय का एखाद्याला मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही, मग आता ना झटे करता कशाला बा तुम्ही? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथांक कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका.
वा.
हो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचे आईबाप अजून वृद्धाश्रमात. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, छान ना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं, ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलंय. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो? आणि त्याचा बळी दिल्यावर तो, आणि लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? काय काय आता इथवर तर आलंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हात बरी एक दिवस सगळ्याला जायचं तर आहे, मग चिंता करून करायचं का? आजा मेला पंजा मेला,
मेला पदा मेला बाबा मसना गेला, आजा मेला पदा मेला.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला.
ये देखा देखा तू तू तोही तैसा झाला.
देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
देखा देखा तू बंधू तोही तैसा झाला.
देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, भयाले मोठे. उठा उठा जागा पाठी.
उठा उठा जागा पाटी, उडा उडा जागा पाटी, भयाले मोठे, उडा उडा जागा पाटी.
चिंता बिंता करायची नाही. कीर्तनाला सुरू झाली, आता फक्त पटापटा बोलत जायचं. आता मी तुमच्या पुढे तीन प्रश्न मांडतो. आपल्याला देव पाहायचं आहे, आपल्याला देव व्हायचंय का आपण देवाचा अंश आहे? बोलत जा, बोललं तरच कीर्तन. आपल्याला देव व्हायचं आहे, आपल्याला देव व्हायचंय का आपण देवाचा अंश आहे? तुम्ही तर काहीच बोला. आपण देवाचा अंश आहे. पुरावा ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन षष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. आता आपण सगळी जर भगवंताचा अंश आहोत तर आपला बाप जर विचारलं तर जम्मू नावाच्या दीपाला पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं धर्म नावाचं नगर आहे आणि तिथं विठू नावाचा पाटील आहे. जम्मू या दीपामध्ये
एक पंढरपूर गावगा जम्मू या दीपा माझे पंढरपूर गावगा.
जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव. जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
टाळी टाळी.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
जम्मू या दीपा माझे एक पंढरपूर गावगा. जम्मू या दीपा माझे एक पंढरपूर गावगा.
जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गावगा. विठोबाचा धर्म जागो, त्यांचे चरणी लक्ष गोवा.
जम्मू नावाच्या दीपाला पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं धर्म नावाचं नगर आहे आणि तिथं विठू नावाचा पाटील आहे. आणि तो विठू नावाचा पाटील आपला आई नाही, बाप नाही, माई बाप आहे.
वा.
म्हणजे आई तोच आहे आणि बापही तोच आहे. आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण जर त्याची लेकरं आहोत, आपण त्याची लेकरं नाही, आपण त्याचा अंशच आहोत, तर आपण देव का नाही? आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण जर त्याची लेकरं आहोत, तर आपण देव का नाही? तर उत्तर आहे, आपल्याला आपण देव आहोत याचं ज्ञान नाही. आता आपल्याला गरज कशाची आली? बोलायचा गरज कशाची आली? ज्ञानाची. ज्ञान आलं का आपण देव होणार. आता देव का नाही तर ज्ञान नाही. ज्ञान आणि सगळ्या लोकांकडं नेमकं ज्ञान नाही. सगळ्या लोकांकडे गाडी, बंगला, पैसा, इतका पैसा आहे लोकांकडं, दहाव्याला पेटवलं तर श्राद्धापर्यंत धूर निघाल. पैसा आहे, ज्ञान नाही. पटकन महिला मंडळ, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात? चोवीस धरा, दर तासाला एक, नुसती नेसतच राय. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची गरज काय? तुला गॅरंटी आहे का सगळ्या फाटेपर्यंत तू राहशील? नाही. मग आपल्याला साड्या किती असाव्यात एवढं सुद्धा महिलांना
ज्ञान नाही,
ज्ञान. अहो ज्ञानच नाही ना. अहो एकच मुलगा आहे तुम्हाला, मग तुम्हाला सत्तावीस खोल्यांचा बंगला बांधायची गरज काय? तुला का सव्वीस सुना आणायचे का प्रत्येक बेडरूम मध्ये? मग मग आपल्या पोऱ्याला बंगला केवढा असावा एवढं सुद्धा त्याच्या बापाला ज्ञान नाही.
ज्ञान नाही.
अहो ज्ञानच नाही. अहो दोघा जणांची मारामारी झाली, दोघंही पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी दोघांच्या दोन दोन कानफटी ठेवून दिल्या, दोघांकडून पन्नास पन्नास हजार घेतले आणि म्हणले परत असं करू नका. आता एक कानफटीत केवढ्याला पडली? पन्नास. तरी तो म्हणला पन्नास घालवले पण त्याची मग काय नाही.
जिरवली.
अहो ज्ञानच नाही ना. माझा आपल्याला ज्ञानाची गरज आहे. ज्ञान आलं का आपण देव होणार. माझा आपल्याला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान म्हणजे शाळेतलं ज्ञान नाही, हे सोडून द्या, हे फक्त चाललंय. शाळा भरात आहे सुद्धा. अहो दीड किलोमीटर मेडिकल कॉलेज आपल्याकडं, एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वाड्या आलेलं इंग्लिश मिडियम आहे. लोकांना पोरं आहे ना जिकडून बाबळीवणी शाळा उतरल्या, पोरं कमी पडले एवढ्या शाळा झाल्या. मास्तर पोरं सांभाळीत तो आपल्याकडं घाला, अरे एकच आहे, घालाव तरी कुठं कुठं, दहा दहा मॅसेज आहे. बरं पोरगा का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटे उभी कर, मी आतून पोर आणतो. बरं जावा, लोकांना पाच पाच पोरं होत होते तर तुम्ही शाळा काढल्या नाही, आता पोरं बंद झाले तर तुम्हाला होत आला.
बर लोकांना पोरं कश काय होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, म्हणजे बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देते नाही, लोक करतील काय? एम ए फी नाही, हे एम ए बी ए सोडून द्या. M A P B B H M Com B B junior K G junior K G higher K G lower K G M B N B N D Ed N B Ed N art and commerce and science N F one S one M Tech B Tech D Ed diploma turner and fitter and welder and mechanic engineer and political engineer M P S C U P S C NET SET pharmacy I C T agri M B N B N हृदयरोग तज्ञ, गुडघात तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ. आता ते एक नवीनच तज्ञ आले, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तंगडी तज्ञ. आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त काय करतात? अरे बाबा अख्खं जग तज्ञ आहे. अहो काही माणसं मारामारीत तज्ञ, काही माणसं भांडणात तज्ञ, काही माणसं पिण्यात तज्ञ, किती पिऊ द्या नाही चड्डीवली करत तज्ञ आहेत. काही माणसं जुगार खेळण्यात तज्ञ, आखीतली तज्ञ. अहो दहा वर्षापूर्वी एक डॉक्टर आखा माणूस चेक करायचा, आता प्रत्येक अवयवाला सेपरेट डॉक्टर आहे. अजून पाचच वर्ष थांबा तुम्ही, डाव्या कानाचा डॉक्टर खालच्या मजल्यावर, उजव्या कानाचा डॉक्टर वरच्या मजल्यावर, नागपुडीचा मधल्या मजल्यावर. हा, हे तज्ञ बिज्ञ जाऊ द्या. अहो पूर्वी झाल्या एखाद्याला डॉक्टर व्हायचं तर पूर्वी लोक हृदयाचा डॉक्टर व्हायचे, कारण पूर्वी काळ हृदयाची पेशंट जास्त होती. आणि इथून पुढे जर कोणाला मुलगा मुलगी डॉक्टर करायचं असेल, मी सांगतो त्याच विषयात घाला, खोऱ्यानं पैसा वाढेल. खोऱ्यानं पाच वर्षांनी तीन डॉक्टर इतके फुल चालणार आहे, इतके की त्याने आपला फोटोच लावला पाहिजे दवाखान्यात, इतके फुल चालणार आहे. ते डॉक्टर आहे का? पहिला डॉक्टर आहे डोळ्यांचा, इतका फुल चालणार आहे की रविवारी हॉस्पिटल टाकलं तर मंगळवारी दुसऱ्या जागी स्थलांतर होणार, इतकं हॉस्पिटल चालणार आहे. का? आज ऐंशी टक्के लोकांना डोळ्यांचे आजार आहेत, आहेत का नाही बोला? काही ना जवळचं दिसतं, लांबचं दिसत नाही, काही ना लांबचं दिसतं आणि जवळचं दिसत नाही, आणि आता ना लोकांनी डोळे घालवले. हा हा दुसरा एक डॉक्टर आहे, तो तर लय फुल चालणार आहे कानांचा, कारण त्या दोन काडके आणल्यात कोणी, ते घालून आतलं मशीन लूज झालंय. आणि तिसरा डॉक्टर तर इतका फुल चालणार आहे की सकाळी हॉस्पिटल टाकलं तर दुपारी दुसरं हॉस्पिटल टाकणार, इतकं हॉस्पिटल चालणार. तो डॉक्टर आहे का? पाच वर्षाने ऐंशी टक्के लोक मनोरुग्ण होणार आहेत, मनोरुग्ण. आता याच्यातली एवढी जर चेक केली ना तुम्ही, याच्यातली पंधरा माणसं तरी येडी निघतील. तुम्ही कुठेही चेक करा. बस मनोरुग्ण आहेत, सायकोलॉजिकली अनफिट. का? मेंदूला रक्त पुरवठाच राहिला नाही. माणसं एकटे बोला द्याव काही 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 बाया माणसं पहा तुम्ही, कुत्र्याला थान, ताटलीला थान. एक बाई तो कुत्र्यालाच म्हणली, तो मुळेच माझ्या संसाराच वाटू झालं. आता ते कुत्रा म्हणलं तो जमलं का हो? हेच मला नाही माही माहीत झालं, तू माय मुळाव का उठली? हे तज्ञ बिज्ञ जाऊ दे, हे मे बी.